शौर्य वार्ता न्यूज, शब्दाला धार सत्याची.
बातमी आजच पाहिली मी सकाळला. अतिशय धादांत खोटी बातमी, धादांत खोटी बातमी आहे. या संघाचा अध्यक्ष या नात्यानं मी हे जर सांगायचं म्हटलं तर मी आत्ता अध्यक्ष झालेलो आहे या वर्षभरामध्ये. पण ही संस्था म्हणजे या तीर्थस्वरूप ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन झालं तेव्हापासून मी या संघाच्या बरोबर आहे. हे दोन हजार तेरा साली स्थापन झालं. त्यावेळेचे अध्यक्ष होते प्रकाश बेहरे. बेहरे साहेब गेले, त्यानंतर आले रमाकांत तुंगारे, त्यानंतर आले बाळासाहेब कुंभार आणि त्यानंतर आत्ता मी आलो. अगदी आम्ही सुरुवात केली ना, तुम्हाला साहेब खरं सांगायचं म्हटलं तर तुम्ही ह्या रोडला पाहाल, सरळ गेलं ना इथून पाठीमागच्या बाजूला तर एक छोटासा कट्टा आहे की जिथं बसस्टॉपसारखं लोकांना वातावरण वाटतं. अशा ठिकाणी आम्ही सुरुवात केली. चार दगडं आणली, एकत्र बसलो, गप्पा मारल्या. नंतर हे आलेल्या अडचणी आम्ही साहेबांना सांगायसाठी गेलो. साहेबांना म्हणजे कोणाला? मोरेश्वर भाऊंना. तर ते म्हटलं अशी अडचण आहे का तुमची? मग ठीक आहे, म्हटले तुम्ही एक माझ्याकडे पत्र द्या, मी ते पत्र कॉर्पोरेशनला देतो आणि त्याप्रमाणे आपण पुढं त्यांच्याकडे जागा घेऊ. तर खोटं, ह्या कार्यालयाशी काही संबंध नाही आहे, पण ह्या कार्यालयाला आम्हाला मदत करायला त्यांनी मदत केली. हे कार्यालय उभारण्यासाठी हे मदत केली एवढं नक्की.
हो, या ठिकाणी कशासाठी येत असतात?
मोरेश्वर भोंडवेंचं इथे येण्याचं कारण म्हणजे आमचं आग्रहाचं निमंत्रण आणि त्याचबरोबर त्यांचं असलेलं योगदान. त्यांचं योगदान आता कुठल्या प्रकारे आहे, कसं आहे, तर अगदी गणेश उत्सवापासून म्हणजे तुम्ही जानेवारी महिन्यातल्या संक्रांतीच्या उत्सवापासून ते एकतीस डिसेंबरच्या कार्यक्रमापर्यंत, एकतीस डिसेंबर शब्दशः अर्थ धरू नका, पण असा कार्यक्रम प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजर असतात. गणपती असो, नवरात्री असो, त्या ठिकाणी आमची मंथली मिटिंग असते. त्या मिटिंगमध्ये आम्ही प्रत्येक सभासदांचे वाढदिवस साजरे करत असतो. ते वाढदिवसाच्या माध्यमातून साहेब इथे येतात, त्या आमच्या या कार्यामध्ये सहभागी होतात. आमचे अनेक जे कमिटी मेंबर्स आहेत त्या वेगवेगळ्या कमिटी मेंबर्समध्ये काही कमिटी मेंबर्सनी योगाच्या माध्यमातून हे कार्यक्रम पुढे नेलेले आहेत. आता काहींनी योगाचं म्हणजे योगा आहे, काही वेगवेगळ्या सहली आहेत. काय सांगायचं तुम्हाला, एखादं काम कितीही चांगलं काम करू द्या, कितीही चांगलं काम माणसाने करू द्या, त्याच्या पाठीमागे हात दोन लागणारी माणसंही असतातच. मग ते चांगल्यासाठी असतो किंवा वाईटासाठी असो. नाही नाही, जागाचा वावर हा एक एक एकरापर्यंतच आहे जवळजवळ, पण ह्याचा टोटल उपयोग आमच्यासाठीच होतो असं नाही बरं का. या सगळ्या जागेचा इथं आठवडे बाजार भरला, तुम्ही समोर बघता आता इथे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात, त्या कार्यक्रमासाठी याचं आयोजन हो केलं जातं.
तर केवळ आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठीच कार्यक्रम आहे असं नाही, पण त्यातला महत्त्वाचा भाग, बराचसा भाग हा ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. ज्या ज्या वेळेला तुम्ही मला आयुक्तांची भेट घडवून आणण्याचा प्रयत्न कराल त्या त्यावेळेला मी अगदी स्पष्टपणे सांगेन की याच्यामध्ये कुठल्याही नगरसेवकाचा काही संबंध नाही. जो येतो तो लोकल नगरसेवक असतात, त्यांना आम्हाला बोलावंच लागतं ना. म्हणजे ते प्रथम नागरिक आहेत, त्या जसं आपण म्हणतो महापौर किंवा तुमचे राष्ट्रपती हे देशाचे प्रथम नागरिक आहेत, त्याप्रमाणे हे प्रथम नागरिक असल्यामुळे आम्हाला त्यांना बोलावंच लागतं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या शौर्य वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.